नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावो ही महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर आणि खूप प्रभावी अशी सेवा बघणार आहोत. तुमच्या आयुष्यामध्ये कितीही मोठं दुःख असो, त्या दुःखातून तुम्हाला ही तारणारी सेवा आहे. जगाच्या पाठीवर कितीही मोठं तुमच्या आयुष्यामध्ये दुःख आहे, संकट आहे, त्या संकटातून बाहेर कसं पडू मी हेच तुम्हाला सुचत नाही आहे, तर तुम्ही ही सेवा करा. बघा, हा व्हिडिओ तुमच्यासमोर आला आहे ना, तर महाराजांनीच तुमच्यासमोर ही सेवा आणली आहे असं समजा आणि ही सेवा करायला चालू करा. ज्या दिवशीपासून तुम्ही ही सेवा चालू कराल, नक्कीच तुमच्या आयुष्यात जे काही दुःख आहे ना, ज्या दुःखातून तुम्ही चाललाय, ज्या त्रासातून तुम्ही चाललाय, तो त्रास, ते दुःख दत्त महाराज स्वतः तुमच्या आयुष्यातील ते दुःख कमी करतील. इतकी प्रभावी ही सेवा आहे. बरेच बरेच कमेंट्स असे येतात की ताई, आमच्या आयुष्यामध्ये खूप मी मोठ्या अडचणीत आहे, त्या अडचणीतून मी कशी बाहेर पडू, मला अशी कोणती एक सेवा सांगा जी सेवा केल्याने मी या त्रासातून बाहेर पडेल, या त्रासातून मला मुक्ती मिळेल. बघा, प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये प्रत्येकाला देवाने काही असं भरभरून दिलेलं नाही, प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही कमी ठेवलेली आहे. कुणाला घरदार चांगलं दिलेलं आहे तर कुणाला संतान प्राप्ती नाही आहे, कुणाला नोकरी नाही आहे, कुणाचा विवाहच जमत नाही आहे. सगळं सगळीकडून चांगलं आहे, पण म्हणजे घरात कटकट आहे, नवरा बायकोंचं पटत नाही आहे, घरामध्ये आलेला पैसा टिकत नाही आहे, ताई आम्ही खूप कष्ट करतो, मेहनत घेतो, पण आमच्या कष्टाची चीज होत नाही आहे, किंवा कर्जाच्या विळख्यामध्ये आम्ही अडकलेलो आहे. बघा, असं होतं की म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये पुढच्या म्हणजे उद्याच्या दिवशी आपल्या आयुष्यामध्ये काय घडणार आहे हे आपल्याला कधीच माहीत नसतं, हे फक्त आपले स्वामीच जाणतात. म्हणून उद्याचा दिवस आपला सुखरूप जावा म्हणून उद्याच्या दिवसाची तयारी आपण आजच केली पाहिजे. बघा, उद्या आपला दिवस कसा येणार आहे माहीत नाही, म्हणून उद्याचा भविष्यकाळ चांगला जाण्यासाठी आणि आत्ता जो काही सध्या आपल्या आयुष्यात जो त्रास आहे तो त्रास निघून जाण्यासाठी, त्या त्रासातून मुक्ती होण्यासाठी ही सेवा जी आहे ती खूप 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 प्रभावी आहे. तुम्ही आजपासून ही सेवा करायला चालू करा. जगाच्या पाठीवर तुमचं कितीही मोठं दुःख असो, त्या दुःखातून तुम्हाला ही सेवा तारणार. बघा, तर बऱ्याच ताईंच्या अशा कमेंट्स आल्या की ताई आम्हाला गुरुचरित्र पारायण करायला जमत नाही, तर आम्ही कोणती सेवा करू. बघा, गुरुचरित्र पारायण करायला ज्यांना जमत नाही त्यांनी मी आज जी काही सेवा सांगणार आहे ती सेवा जर तुम्ही कराल तर नक्कीच गुरुचरित्र पारायण केल्याचं फळ तुम्हाला मिळेल आणि तुमच्या आयुष्यात जे काही संकट आहे, ज्या दुःखातून तुम्ही चाललेला आहे ते दुःख, तो त्राससुद्धा तुमचा कमी होईल, त्या त्रासातून तुमची मुक्ती होईल. इतकी प्रभावी ही सेवा आहे. आता सेवा कोणती? बघा, गुरुचरित्र पारायणामधील असे 2 अध्याय आहेत जे 2 अध्याय वाचल्याने आपल्या आयुष्यामध्ये राजयोग तर येईलच. आपल्या आयुष्यामध्ये जी काही दरिद्री आहे, गरिबी आहे, दुःख आहे, संकट आहे, या सगळ्यांचा नाश होऊन प्रत्यक्ष दत्तगुरूंची कृपा आपल्यावरती होते. आपण म्हणतो ना की लक्ष्मीचा वरद हस्त आमच्या घरामध्ये नाही आहे, खूप घर <clears throat> कर्जबाजारी झालेला आहे, आम्ही कर्जाचा असा मोठा डोंगर आमच्या डोक्यावरती आहे आणि असं एक कर्ज फेडलं की दुसरं कर्ज फेडण्या म्हणजे आता आपण एक कर्ज घेतलेलं आहे, ते कर्ज फेडण्यासाठी आपण दुसरं कर्ज काढतो, दुसरं कर्ज ते फेडण्यासाठी तिसरं काढतो आणि असे आपण खड्डे खड्डे करत जातो आणि एक असा मोठा कर्जाचा डोंगर आपल्या डोक्यावर तयार होतो. आणि त्या कर्जाच्या डोंगरातून आपण बाहेर कसं पडावं, धनप्राप्तीचे मार्ग कसे मोकळे होतील हे आपल्याला कळत नाही. आणि बघा, आपण कष्ट तर करतो, बघा आयुष्यामध्ये कष्टाला पर्याय नाही, कष्ट करणं करणं आहे, पण कुठेतरी आपल्या कष्टाला सुद्धा नशिबाची साथ मिळणं खूप आवश्यक आहे. आणि नशीब त्याच वेळी घडत असतं ज्यावेळी आपण आपल्या गुरूंची सेवा करत असतो, ज्यावेळी आपलं गुरुबळ स्ट्रॉंग असतं ना, आयुष्यात कितीही मोठं संकट येऊ त्यातून तुम्ही तारताच, हे तितकंच शाश्वत सत्य आहे. म्हणून आपल्या कष्टाची चीज होण्यासाठी, आपल्या आयुष्यातले दुःख संकट संपण्यासाठी ह्या काही ज्या सेवा आहेत त्या आपल्याला कराव्याच लागतात आणि तरच आपल्याला त्यातून मुक्ती मिळत असते. तर बघा, गुरुचरित्रामधील हे 2 अध्याय जे आहेत ते गुरुचरित्रामधील मेरुमणी मानले जातात, गुरुचरित्राचे आत्मा मानले जातात. आणि प्रत्यक्ष दत्तगुरूंनी या 2 अध्यायामध्ये अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत ज्या म्हणजे जो भक्त या 2 अध्यायांचे रोज पठण करतो, श्रवण करतो, त्याच्या आयुष्यामध्ये कधीही पैशाची कमी राहत नाही, कधीही धनाची कमी राहत नाही, त्याच्या आयुष्यामध्ये राजयोग आल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणतो बघा की <clears throat> आकस्मिक आपल्यावरती एखादं संकट येतं, ते आकस्मिक ज्यावेळी एखादं संकट आपल्यावर येणार असतं ते येणारं संकटसुद्धा या एका अध्यायाने टळून जातं. इतके प्रभावी हे 2 ग्रंथ आहेत. <coughs> तर आता हे 2 ग्रंथ कोणते? तर बघा, श्री गुरुचरित्रामधील 14वा आणि 18वा अध्याय, 14वा आणि 18 सॉरी ग्रंथ नाही अध्याय. तर गुरुचरित्रामधील हे 2 अध्याय जे आहेत तुम्ही आजपासून वाचायला चालू करा. कितीही तुमच्या आयुष्यामध्ये दुःख असो, संकट असो, तुम्हाला त्यातून मुक्ती मिळणार म्हणजे मिळणार, हे खरं आहे. आणि आज गुरुवार आहे, मी खोटं बोलणार नाही. खूप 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 प्रभावी सेवा आहे. तुम्हाला कळत नाही आहे ना की या दुःखातून मी आता कसं बाहेर पडू, या विळख्यातून मी कसं, तर तुम्ही आजपासून ही सेवा करा. बघा, एक महिना करून बघा, तुम्ही आयुष्यभर ही सेवा कराल, इतकी प्रभावी सेवा आहे. आता हे 2 अध्याय कसे वाचायचे आणि त्वरित फळ मिळण्यासाठी किंवा लवकर अनुभव यावा यासाठी याचे कोणते नियम पाळले पाहिजेत, तर याबद्दलची सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, जास्त काही करायचं नाही आहे. आता जसं आपण श्री गुरुचरित्राचं पारायण करतो, पारायण करत असताना आपल्याला खूप नियम अटी पाळावे लागतात, तरच त्या केलेल्या पारायणाचं फळ आपल्याला मिळत असतं आणि त्याचा लाभसुद्धा आपल्याला मिळत असतो. पण आता हे 2 अध्याय जे आहेत ते आपण आपल्या नित्यसेवेमध्ये वाचणार आहोत. तुम्ही 40 दिवसाची सेवा करतो, बघा ही जी सेवा आहे तुम्ही संकल्पयुक्त देखील करू शकता, विना संकल्पाची म्हणजे रोज नित्यसेवेसोबत सुद्धा तुम्ही हे 2 अध्याय वाचू शकता. आता नित्यसेवेसोबत कसे वाचायचे बघा. आता रोजची नित्यसेवा म्हणजे काय, तर आपण रोज क्रमशः स्वामीचरित्र सारामृतामधील 3 अध्याय वाचतो, 11 माळी जप, तारक मंत्र आणि त्याचबरोबर तुम्हाला हे 2 अध्यायसुद्धा वाचायचे आहेत. आता श्री गुरुचरित्रामधील प्रत्येक अध्यायाचं छोटं पुस्तक असतं. खरंच सांगते, ही सेवा मी स्वतः केलेली आहे, खूप सुंदर अनुभव येतात, खूप सुंदर. तर आता हे छोटं पुस्तक माझ्याकडे आहे आणि हा गुरुचरित्रामधील 18व्या अध्यायाचं पुस्तक आहे. 14व्या अध्यायाचं पण माझ्याकडे होतं, पण ते ज्यावेळी मी माहेरी गेले त्यावेळी मी तिकडे घेऊन गेले होते आणि चुकून तिकडे विसरलेलं आहे. तर हे दोन्ही अध्यायाचं छोटं छोटं पुस्तक असतं, दोन्ही अध्यायाचं एक पुस्तक पण असतं. जसं तुम्हाला भेटेल तसं तुम्ही ते पुस्तक घ्या, कोणत्याही धार्मिक दुकानामध्ये तुम्हाला मिळून जाईल. आणि ज्यावेळी आपण नित्यसेवा करत असतो, <clears throat> नित्यसेवा म्हणजे 3 अध्याय, 11 माळी आणि तारक मंत्र, त्यासोबतच तुम्हाला हे 2 अध्यायसुद्धा वाचायचे आहेत. आता हे 2 अध्याय वाचायला फक्त फक्त 2 ते 3 मिनटं लागतात. खरंच सांगते, खूप मोठे नाही आहेत, अगदी छोटे अध्याय आहेत बघा. आणि एकदम छोटं पुस्तक आहे, तुम्हाला बघूनसुद्धा कळत असेल. अगदी 2 ते 3 मिनटं, हार्डली 5 मिनटं लागतात, जास्त नाही. पण खूप कमी वेळात ही सेवा होते, पण तिचे लाभ जे आहेत ना ते खूप प्रभावी लाभ आहेत, खूप आयुष्यामध्ये काही देऊन जातात आपल्याला, खूप सुंदर अनुभव येतात. आता याचे नियम काय आहेत? काहीही नियम नाहीत. जशी आता ही नित्यसेवेचा भाग आहे, काहीही नियम नाहीत, फक्त तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा. ज्या आता अर्थात आपण ज्या दिवशी नित्यसेवा ज्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये मांसाहार आणतो त्यावेळी नित्यसेवा आपण करतच नाही. तशाच प्रकारे तुम्हाला ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये मांसाहार आहे त्या दिवशी हे 2 अध्याय वाचायचे पण नाहीत. या छोटे जरी हे ग्रंथ असले, छोटं जरी पुस्तक असलं तरी यांना हात लावायचा नाही. आता तुम्ही जर संकल्पयुक्त सेवा करणार असाल, समजा तुम्ही 40 दिवस मी आता तुम्ही ठरवलं की मला या दुःखातून बाहेर पडायचं आणि मी संकल्पयुक्त सेवा करणार, तर पहिल्यांदा तुम्हाला संकल्प करायचा कोणत्या दिवसापासून तुम्हाला ही सेवा चालू करायची आहे. कोणत्याही गुरुवारपासून तुम्हाला ही सेवा चालू करायची आहे, आधीमध्ये कधीही चालू करू नका. शक्य हो म्हणजे बघा, कधी एखाद्या वेळा आपल्याला कधी संकट येईल माहीत नाही, पण तुम्ही करू शकता, आधीमध्ये कधी पण करू शकता. पण गुरुवारपासून केलं तर अतिउत्तम. गुरुवारपासून, कोणत्याही गुरुवारपासून ही तुम्ही ही सेवा करू शकता. संकल्प कसा करायचा याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. तुमची जी काही संकट दुःख आहे आयुष्यात, त्या दुःखातून मला मुक्ती मिळू दे आणि ते दुःख माझ्या आयुष्यातून जाऊ दे आणि त्याच्यासाठी मी ही सेवा करत आहे. 40 दिवसाची करताय, 21 दिवसाची करताय, 51 दिवसाची करताय, 108 दिवसाची करताय, जेवढे दिवस तुम्ही सेवा करणार आहे तेवढ्या दिवसाचा तुम्हाला संकल्प करायचा. आणि संकल्पयुक्त सेवा करताना काय नियम पाळायचे?
संकल्पयुक्त सेवा ज्यावेळी आपण करतो त्यावेळी फक्त मांसाहार वर्ज्य करायचा. जेवढे दिवस तुम्ही सेवा केलेली आहे, आता 40 दिवस तुम्ही सेवा केलेली आहे, 40 दिवस तुम्हाला कडकडीत मांसाहार वर्ज्य करायचा. ब्रह्मचर्या पाळायची गरज नाही. नित्यसेवेमध्ये जर तुम्ही हे अध्याय वाचणार असाल तर नित्यसेवेमध्ये सुद्धा असे काही नियम अटी नाही आहेत. ब्रह्मचर्या पाळायची गरज नाही. फक्त ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये मांसाहार आहे त्या दिवशी तुम्ही ही सेवा करायची नाही. तर अगदी छोटीशी माहिती होती पण खूप प्रभावी सेवा आहे. म्हणजे म्हणतो ना की आपण, ताई मला बऱ्याच अशा कमेंट्स येतात की ताई माझा हा प्रश्न आहे, तो प्रश्न आहे. तुमचा कोणताही प्रश्न असो, फक्त तुम्ही ही सेवा आजपासून करायला चालू करा. गुरुचरित्रामधील 14वा आणि 18वा अध्याय वाचायला चालू करा. तुमच्या आयुष्यातले प्रश्न कधी मिटलेत हे तुम्हाला सुद्धा कळणार नाही. इतकी प्रभावी ही सेवा आहे. साक्षात दत्तगुरूंचा आत्मा या 2 अध्यायांमध्ये बसलेला आहे. आणि ज्या घरात आपले परमपूज्य गुरुमाऊलीसुद्धा म्हणतात, ज्या घरामध्ये गुरुचरित्र पारायण होतं त्या घरामध्ये कोणतेही दोष राहत नाहीत. वर्षभरामध्ये ज्या घरामध्ये 7 गुरुचरित्र पारायण ज्या घरामध्ये केले जातात ना, त्या घरामध्ये कोणताही दोष राहत नाही. मग कोणताही असो, पितृदोष, ग्रहदोष, वास्तुदोष, कोणताही दोष राहत नाही. म्हणून गुरुचरित्र पारायणाचं खूप महत्त्व आहे. आणि जर काही कारणाने तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायला जमत नसेल तर कमीत कमी हे 2 अध्याय तरी तुम्ही रोज वाचा. रोज म्हणजे रोज, आपल्या नित्यसेवेसोबत रोज वाचा. अगदी 2 अध्याय वाचायला तुम्हाला फक्त 5 ते 7 मिनटं लागतील, त्यापेक्षा जास्त वेळ चुकूनही लागणार नाही, खरंच सांगते. आणि आजपासून तुम्ही ही सेवा चालू करा, खूप सुंदर अनुभव येतील. मी स्वतःही सेवा केलेली आहे आणि म्हणूनच तुमच्यापर्यंत आणलेली आहे. तर अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.